स्टार्ट.
Yeah.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण चायनामध्ये आलेलो आहे मी हे प्रदर्शन पाहण्यासाठी. इथे येण्याचं मुख्य जे कारण असतं ते म्हणजे इथं जे जगात पेस्टिसाईडमध्ये असो, फर्टिलायझरमध्ये असो किंवा प्लांट ग्रोथ प्रमोटर ज्याला आपण टॉनिक म्हणतो त्या टॉनिकमध्ये असो, तर त्या टॉनिकमधले जगातले जे इनोव्हेशन आहे प्रत्येक देशातलं, इथं आपण जेवढे टॉपचे ॲग्रिकल्चरमध्ये देश पाहतो किंवा वॉटर सोल्युबल फर्टिलायझर म्हणजेच केमिकल इंडस्ट्री ज्या ज्या देशात आहे तिथली अतिशय टॉपच्या कंपन्या ह्या इथं सहभाग नोंदवतात. तर त्याच्यामुळं मी मागच्या वर्षी पण आलो होतो आणि यावर्षी पण इथं आलो. मागच्या वर्षी फारसं मला लक्षात नव्हतं बसलं की नेमकं या लोकांशी आपल्याला जर टाईप करायचं असेल तर त्याच्या प्रोसेस कशा आहे, परंतु ह्या एका वर्षामध्ये या सगळ्या गोष्टी मी अगोदरच समजून घेतल्या होत्या की जर आपल्याला या लोकांशी काही टाईप करायचं असेल किंवा प्रोडक्ट इम्पोर्ट करायचे असतील तर याच्यासाठी आपल्याला काय काय महत्त्वाचे मुद्दे यांच्याकडून समजून घ्यावं लागतं. तर ते सगळे समजून घेतले. आणि मित्रांनो, इथं आल्याच्या नंतर आपल्याला कळतं की नेमकं जगामध्ये शेती कशी चालते आणि कशा पद्धतीनं पीक घेतलं जातं. विशेष म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आपण टॉनिकला सुद्धा फारसं महत्त्व देत नाही, परंतु इथं खूप चांगल्या कंपन्या आहे ज्या ऑलरेडी त्यांच्या ब्रँडमध्ये भारतामध्ये बिझनेस करताय, त्या कंपन्यासुद्धा आपल्याशी भविष्यामध्ये जुडणार आहे. तसंच फर्टिलायझरमध्ये काही कंपन्या अशा आहे की ज्या जगभर ओळखल्या जातात, त्या कंपन्या देखील आपल्याशी जुडणार आहे. त्या रिलेटेड रॉ मटेरियल देखील आपल्याला इथून आता घेता येणार आहे. आणि भविष्यामध्ये आपण जे इम्पोर्टर होते किंवा सप्लायर होते यांच्याकडून जे आतापर्यंत आपण खतं घेत होतो किंवा फर्टिलायझर वॉटर सोल्युबल ग्रेड घेत होतो, तसं न करता आपली कंपनी आता भविष्यामध्ये स्वतः इम्पोर्टसुद्धा करणार आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला कॉस्ट जी आहे ती साधारण 15 ते 20% निश्चित आपल्याला प्रोडक्टची कमी करता येणार. तर आता याच्यामध्ये इथं ह्या पूर्ण प्रदर्शनामध्ये जर बघितलं तर सगळ्या खतांना लागणारे रॉ मटेरियल इथं सगळे अवेलेबल आहे. पेस्टिसाईडला लागणारे सगळे टेक्निकल ग्रेड इथं अवेलेबल आहे, त्याच्यापासून पेस्टिसाईड बनवलं जाऊ शकतं. आणि ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये लागणारे मशिनरी आहे, त्याच्यानंतर स्प्रे पंप झाले, बॅटरी पंप झाले, सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहे. आणि ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये पॅकिंगच्या सगळ्या समस्या इथं दूर होऊ शकतात, ज्याच्यामध्ये बॉटल फिलिंग मशीन असेल, त्याच्यानंतर लेबलिंग मशीन असेल, त्याच्यानंतर बॅगा प्रिंटिंग असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला सहज इथून प्रिंटिंग करून निश्चित घेता येतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे इथं फर्टिलायझरचं मला खूपच इनोव्हेशन दिसलं, ज्याच्यामध्ये आपल्या भारतामध्ये काही स्पेसिफिक फक्त ग्रेड आपण आजपर्यंत शेतात वापरतोय, परंतु त्याच्या पलीकडं इथं डेमोसुद्धा असतात. त्यांचे R&Dचे रिसर्च अँड डेव्हलपमेंटचे त्या कंपन्या एवढा काही हजार करोड रुपयाचं तर नुसतं R&Dच समजा काही कंपन्यांचं याचं असं मला त्यांच्या बोलण्यातून दिसून आलं. तर या सगळ्या गोष्टीचा आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना कसा फायदा करून देता येईल त्याच्यावर आपण निश्चित भर टाकू. मी तुम्हाला थोडीशी झलक कॅमेऱ्यामधून सुद्धा दाखवतो की इथं एक्सपो कसा आहे. तसं मी मागच्या वर्षी तुम्हाला सगळं दाखवलं होतं, परंतु यावर्षी देखील दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं लाईव्ह सीवीड कसं बनतं त्याचं सगळं दाखवलं जातं, पोटॅशियम ह्युमेट कसं बनतं ते दाखवलं जातं, फर्टिलायझर मॅन्युफॅक्चरिंग कशा प्रोसेस न होतं ते सगळं इथं दाखवलं जातं. आणि खूप म्हणजे शेकडो ग्रेड वेगवेगळे इथं नवीन नवीन आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, निश्चित आपण ह्या प्रदर्शनामधून आपल्या कंपनीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांचा कसा फायदा होईल याच्यासाठी नक्कीच प्रयत्न करू. धन्यवाद.